तर मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आहे गणेश चतुर्थी मित्रांनो. मस्त की आज गणपती बसणार आहेत आणि आपल्या गणपतीचं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. आणि तुम्ही म्हणत असाल कालचेच कपडे, तर मित्रांनो आपल्याला फवारा मारायचा आहे, कारण की फवारा मारलेला नव्हता म्हणून आज मारायचा आहे. उद्या काही जमणार नाही, त्याच्यामुळे आजच मारून घेत आहे फवारा. आपल्याला कॉलेजला जायचं होतं, सगळे मित्र फोन करताय कुठे आहे कुठे आहे, पण आपण वावरात चाललो आहे. आपण वावरात आपल्याला फवारा मारायचा आहे. आलाय कसं लवकर मारतो म्हणून वाजता आपल्याला कॉलेजमध्ये जायचं आहे. आणि तुम्हाला कॉलेजमध्ये पण दाखवेल गणपतीचं डेकोरेशन वगैरे सगळं. आणि आमच्या कॉलेजमध्ये पण जंगी कार्यक्रम आहेत, ते पण दाखवेल तुम्हाला. होय गो माताजी. चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला सगळं. पण आज मूड खराब होऊन गेला की फवारा मारायचा आहे.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
आज गणपती बसणार आहे आणि तरी पण आमचा फवारा मारणं चालू आहे. रॉयल शेतकरी नाद करतो का. तर मित्रांनो, आता फवारा फास्ट फास्ट मारून गेला तर आपल्याला फास्ट फास्ट जाता येईल, नाही तर फास्ट फास्ट आपल्याला वेळ होऊन जाणार आहे, कारण की तिकडे सगळे मित्र येऊन लागलेले आहेत. त्याच्यामुळे बघू एवढ्यात मारावतो तो फास्ट फास्ट. लाईट तर जायला नाही पाहिजे, लाईट आपली नाही पण तिकडून जाते, त्याच्यामुळे लवकर व्हायला पाहिजे. चला बघू, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, फवारा काही मारलेला नाही आहे, दोन तीन लाईनी बाकी आहेत अजून, पण आपण तयारी करून घेतली कारण की वेळ होऊन गेलेला आहे, लवकर जायचं आहे तिथं. मस्तपैकी कुर्ता बिर्ता घालून घेतलाय
अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर।
टाक एकदम. आता जायचं आहे कॉलेजला, दाखवतो तुम्हाला आमचं कॉलेज कसं. तर मित्रांनो, कॉलेजमध्ये पोचून गेलेलो आहे. डब बीप मस्त वाजू राहिले.
Wow! Beautiful!
Video काढायला.
जनता माफ नहीं करेगी.
मित्रांनो, हे आमचं कॉलेज. तिथं वरती आमचे क्लासरूम. आम्ही सगळे वरती चाललो आता. खाली पूजा चालू आहे, आम्ही वरती चाललो. इथं मॅटर होऊन गेला मित्रांनो. हर्षल बोला मारण्यात आलेलं आहे.
भाई मजा आया.
फोटोशूट करायला. हे आमचं कॉलेजचं टेरेस. इथं सगळेजण फोटोशूट करताय बा. हे आमचे सस्ते मॉडेल, हे फोटोशूट करायला आणलेले आहेत. बॅकग्राऊंड खूप एक नंबर आहे. हे कांद्याचे खळे, इथून सगळं टॉपचं दिसतं. इकडं आम्हाला खेळायला, आम्हाला नाही म्हणजे पैसे द्यावे लागतील इथे खेळायला.
नात करते काय?
नात करते का आम्हाला काही फुकट
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
नाही, इथे यावंच लागते.
हे आपले अनुज भाऊ.
हे आमचे अनुज भाऊ म्हैस लवर. हा तर मित्रांनो, आमचा आता असा कॉलेजचा कॅम्पस आहे हा बघा. आणि हे बघा, आपली पब्लिक एवढी आहे. हे सगळे नाचणार आहेत, हे सगळे नाचणार आहेत. आपल्याला पेशल एक वर्ग घेतलेला आहे. तर मित्रांनो, आजची प्रॅक्टिस होऊन गेलेली आहे. आता घरी जायचं आहे आणि घरी जाऊन आपला गणपती बसवायचा आहे. बाकीचा प्रॅक्टिस उद्या आलेलो आहे. हे आमचं कॉलेज. आजचा कार्यक्रम होऊन गेलेला आहे, आता घरी जायचं आहे. फायनल आपण घरी येऊन लागलेलो आहे. आपला कॉलेजमधला कार्यक्रम झालेला आहे. मूर्ती मस्त की बसून गेली. मूर्ती आणि डेकोरेशन तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन मी की कॉलेजमध्ये कसं केलेलं आहे. नंतर पण आपण करू डे तिथं ब्लॉग. आज एवढाच झाला, कारण की जास्त आवाज याच्यामुळे जास्त काही बोललो नाही. बाकीचे व्हिडिओ तुम्ही बघू बघितले असतील. आता घरी आलो, आपल्या घरचा पण गणपती बसवायचा आहे आणि डेकोरेशन पण तुम्हाला दाखवायचं आहे काय काय केलेलं आहे आपण. चला दाखवतो तुम्हाला. बारा वाजून गेले, आता बसू गणपती.
मित्रांनो, आपल्या घरचा गणपती बसवून गेलेला आहे हा बा. आणि तुम्हाला सिनेमॅटिक दाखवलेच आपले गणपती बाप्पाचे. डेकोरेशन मस्त झालेलं आहे यावर्षी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.